नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मेनका. येणाऱ्या बसची वाट पाहत मी बसस्टॉपवर उभा होतो. तितक्यात माझी नजर समोरून येणाऱ्या तरुणीवर स्थिरावली. तिचं अप्रतिम सौंदर्य पाहून स्वतःला विश्वामित्र समजणारा मी ही क्षणभर विचलित झालो. ती तरुणी जवळ येताच माझ्या शेजारीच येऊन उभी राहिली. तिने परिधान केलेल्या पिवळ्या पंजाबी ड्रेसमध्ये ती मला अगदी माझ्या स्वप्नातली परीसारखी दिसत होती. त्या दिवशी का कोण जाणे पहिल्यांदा कोणा तरुणीसोबत बोलण्याची तीव्र इच्छा माझ्या मनात निर्माण झाली होती. इतक्यात समोरून बस आली. मी लगबगीने बसमध्ये चढलो. खिडकीजवळ जाऊन बसलो. माझ्या सुदैवाने ती तरुणीही हळूच माझ्या शेजारी येऊन बसली. ती माझ्या शेजारी येऊन बसल्यामुळे मला आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटत होतं. तशी ती मला थोडी बिलगूनच बसल्यामुळे मी थोडा ओशाळलो होतो, कारण अशा प्रकारे तरुणीला बिलगून बसण्याची ही माझी पहिलीच वेळ होती. माझा तापट आणि तटस्थ स्वभावामुळे सहसा कोणी तरुणी माझ्या शेजारी बसत नसे. चुकून एखादी बसली तर बिलगून बसण्याची हिंमत करत नसे. तिकीट काढण्यासाठी कंडक्टरजवळ आला असता त्या तरुणीने बंदे रुपये पुढे केले आणि कंडक्टर तिच्यावर रागावला. पण तिने तिच्याकडे सुट्टे पैसे नसल्याने सांगितल्यावर मी दोघांचीही तिकीट काढून एक तिकीट तिच्या हातात दिली असता गालावर गोड हसून तिने माझे आभार मानले. तिच्या हातात तिकीट देताना नकळत तिच्या नाजूक हाताचा स्पर्श माझ्या हाताला झाला आणि माझ्या संपूर्ण शरीरात एक अनोखी लहर निर्माण होऊन गेली. त्या दिवशी आम्ही दोघे एकमेकांशी एक शब्दही बोललो नाही. माझ्या बसस्टॉपजवळ येताच मी जागेवरून उठून दरवाजाजवळ गेलो. बसमधून उतरल्यावर मी सहज बसकडे पाहिल्यावर माझ्या जागेवर खिडकीकडे सरकून बसल्याने तिने मला हाताने टाटा केला. मग नकळत मीही माझा हात उंचावला. त्या दिवशी का कुणास ठाऊक जाणे कामावर माझं लक्षच अजिबात लागत नव्हतं. तो संपूर्ण दिवस मी तिच्या आठवणीवर घालवला. त्या रात्री मला झोप अशीच आलीच नाही. न राहून तिचा तो सुंदर मोहक चेहरा सारखा माझ्या डोळ्यासमोर येत होता. दुसऱ्या दिवशी मी बसस्टॉपवर थोडा लवकर गेलो, कारण तिला पुन्हा एकदा पाहण्याची तीव्र इच्छा माझ्या मनात निर्माण झाली होती. तिची वाट पाहत मी बसस्टॉपवर उभा होतो. इतक्यात ती समोरून येताना दिसली आणि माझ्या जीवात जीव आला. माझ्याजवळ येताच माझ्याकडे पाहून ती तिच्या गुलाबी गालात गोड हसली. ती हसल्यावर तिच्या गालाला पडणारी सुंदर खळी मी कितीतरी वेळ पाहत होतो. त्या दिवशीही बसमध्ये ती माझ्या शेजारीच बसली, पण यावेळी कंडक्टर जवळ येताच दोघांच्या तिकिटी काढून तिने एक तिकीट माझ्या हातात टेकवले. मीही ती निमूटपणे घेतली आणि तिचे आभार मानले. त्यावर तीही काही न बोलता गालात गोड हसली, पण तिच्या नाजूक हाताचा स्पर्श मला त्या दिवशीही अनुभवता आला.
काहीतरी बोलावं म्हणून तिने मला विचारलं, तुम्ही कुठे कामाला आहात? तिच्या या प्रश्नाला उत्तर देत मी म्हणालो, मी एका इंजिनिअरिंग कंपनीत कामाला आहे. तुम्ही तिथे काय काम करता? तिने केलेल्या या दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देत मी म्हणालो, मशीन ऑपरेटर. यावर ती गप्प झालेले पाहून तिला बोलतं करावं म्हणून मी विचारलो, तू कुठे कामाला आहेस? माझ्या या प्रश्नाला तिने मात्र सविस्तर उत्तर दिलं. ती म्हणाली, मी काही दिवसापूर्वीच मी ग्रॅज्युएट झाले. कम्प्युटर कोर्स अगोदरच केलेला असल्यामुळे आता एका खाजगी कंपनीत कम्प्युटर ऑपरेटर म्हणून कामाला राहिली आहे. अर्थात आज माझ्या कामाचा दुसरा दिवस आहे. इतक्यात माझा बसस्टॉप जवळ आला. तिला बाय करून मी बसमधून खाली उतरलो आणि तिच्याकडे मागे वळून पाहिले. माझ्याकडे पाहून ती गालात गोड हसली आणि हात उंचावून मला टाटा केला, पण मी मात्र हात उंचवण्यास टाळलं. त्या रात्रीही मला झोप आली नाही. ती एका वेगळ्याच कारणामुळे. ती एका चांगल्या कंपनीत कम्प्युटर ऑपरेटर होती आणि मी मात्र 10वी नापास एका फालतू कंपनीत मशीन ऑपरेटर आहे. आमच्या दोघांचं मेल ते काय, कहा गंगू तैली और कहा राजा भोग, असे अनेक विचार माझ्या मनात येऊन मी अस्वस्थ होत होतो. पण शेवटी खूप विचार केल्यानंतर मी पुन्हा त्या तरुणीच्या भानगडीत न पडण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवसापासून मी घरातून लवकर निघून मिळेल त्या बसने कामाला जाऊ लागलो. असेच 1-2 आठवडे निघून गेल्यानंतर एक दिवस ती तरुणीच कोणाची तरी बसस्टॉपवर वाट पाहत उभी असल्याची दिसली. नाईलाजाने तिच्या जवळ जाता चेहऱ्यावर कोणताच भाव न आणता मी हाय केलं. बस येताच दोघेही बसलो. कंडक्टर जवळ येताच दोघांचीही तिकिटे काढून मी खिडकीतून बाहेर पाहत राहिलो. मी बोलत नाही हे पाहून तिनेच बोलायला सुरुवात केली. हल्ली कंपनीत लवकर जाता वाटतं? तिच्या या प्रश्नाला मी मानेनेच होकार दिला. तुम्ही संध्याकाळी किती वाजता सुटता? तिच्या या प्रश्नाला मी सांगता येत नाही असं तुटक उत्तर दिलं. पण तरीही तिच्या लक्षात येऊ नये म्हणून मी तिला विचारलं, तू किती वाजता सुटतेस? 5 वाजता, असं तिने उत्तर दिलं. इतक्यात माझा बसस्टॉप जवळ आल्यामुळे मी बसमधून खाली उतरल्यावर तिच्याकडे जराही न पाहता रस्त्याने सरळ चालू लागलो. संध्याकाळी बसमधून घरी येत असताना ड्रायव्हरच्या पाठीमागच्या सीटवर बसलेली ती मला दिसली. तिनेही मला पाहिलं, पण पाहून न पाहिल्यासारखं केलं. तिच्यासोबत कोणीतरी तरुण मुलगा बसला होता. ती त्याच्यासोबत हसत हसत गप्पा मारत होती आणि मध्ये मध्ये माझ्याकडे चोरून पाहतही होती. पण मी मात्र तिच्याकडे पाहणे टाळण्याचा प्रयत्न करत होतो.
आम्ही तिघे एकाच बसस्टॉपवर उतरलो. खाली उतरल्यावर तिने एकदा माझ्याकडे मागे वळून पाहिले आणि गालात गोड हसले. तेव्हा रणांगणावर हरलेल्या क्षत्रियाप्रमाणे माझा चेहरा खाली पडला होता. त्या दिवशी मी बाजारातून जात असताना ती मला पुन्हा त्या बाजारात दिसली, तिच्या एका मैत्रिणीसोबत गप्पा मारताना. मला वाटले तिने मला पाहिले नसावे म्हणून मी किंचित काढता पाय घेतला होता. तोच तिने मला नावाने हाक मारली, सुशांत. तिने मला नावाने हाक मारले हे ऐकून मला आश्चर्याचा धक्का बसला, कारण मी तिला माझं नाव सांगितलेलं मला आठवत नव्हते. इतकंच काय, मला तिचे नावही माहिती नव्हते. मी अवाक होऊन तिच्याकडे पाहत राहिलो. ती धावत माझ्याजवळ आली आणि म्हणाली, सॉरी हं, आज बसमध्ये माझा भाऊ सोबत होता म्हणून मी तुझ्याबरोबर बोलू शकले नाही. ते जाऊ दे, तुला माझं नाव कोणी सांगितलं ते पहिलं सांग. त्यावर ती चटकन म्हणाली, कल्याणीने. मी पुन्हा अवाक होऊन तिच्याकडे पाहत राहिलो, कारण कल्याणीच्या माझ्या बहिणीच्या जवळजवळ सर्व मैत्रिणींना मी ओळखत होतो, पण हिला मी पहिल्यांदाच, मला आठवत नव्हतं. म्हणून मी तिला तिचं नाव विचारलं असता ती म्हणाली, साक्षी. साक्षी हे नाव ऐकताच माझ्या डोळ्यासमोर काजवे चमकले, कारण साक्षी कल्याणीची सर्वात आवडती मैत्रीण होती, पण ती कधीही तिला प्रत्यक्ष भेटलो नव्हतो. कल्याण नेहमी साक्षीच्या गुणांची, हुशारी आणि संस्कारांची स्तुती करत असायची. त्यामुळे तिचा प्रत्यक्ष पाहण्याची माझ्या मनातून सुप्त इच्छा होतीच, पण ती मला अशी भेटेल याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. मला अवाक झाल्याचं पाहून माझ्या खांद्यावर हळूच हात ठेवून साक्षी म्हणाली, तू मला ओळखत नसलास तरी मी तुला ओळखते. मी तुला आज नव्हे तर 7-8 वर्षापूर्वीपासून ओळखते. कल्याणीसोबत असताना मी कित्येकदा तुला दुरूनच पाहिले. मी जेव्हा जेव्हा तुला कुठे पाहायची तेव्हा तुझ्याशी बोलण्याची इच्छा माझ्या मनात निर्माण व्हायची, पण तुझा स्वभाव पाहता माझी हिंमत होत नसे. त्या दिवशी बसस्टॉपवर तुला पाहिले आणि त्या संधीचा फायदा घेण्याचा मी निर्णय घेतला. माझ्याजवळ सुट्टे पैसे असतानाही मी मुद्दाम बंदे पैसे पुढे केले आणि आपल्यात संवाद सुरू झाला. मी पदवीधर आहे हे कळल्यावर मला टाळण्यासाठी तू कामाला लवकर जायला लागलास. जर एखादी कमी शिकलेली मुलगी एखाद्या कमी शिकलेल्या मुलाच्या प्रेमात पडू शकते, तर एखादी जास्त शिकलेली मुलगी कमी शिकलेल्या मुलाच्या प्रेमात पडली तर काय बिघडते? तिच्या या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नव्हतं, पण स्वतःसाठी माझ्याकडे एक प्रश्न होता की स्वतःला विश्वामित्र समजणाऱ्या मलाही साक्षीच्या रूपाने खरोखरच एक मेनका भेटली होती की कल्याणीनेच तिला मेनका बनवून माझ्या आयुष्यात धाडले होते.